नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो तो म्हणजे असा की महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचा आकाशाकडे लक्ष लागलेलं आहे, ढगांकडे लक्ष लागलेलं आहे, सर्वत्र पाऊस पडतोय आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून DS न्यूजला शेतकऱ्यांचे अनेक फोन खणखणलेले आहेत. प्रत्येकाचा प्रश्न आहे की हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याशी काही प्रश्नांची उत्तरं त्यांना पाहिजे आहेत आणि म्हणून पंजाबराव डख यांच्याशी आपण या ठिकाणी संपर्क करतोय. ते अवघ्या काही मिनिटांमध्ये आपल्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहेत आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला सुद्धा ते या ठिकाणी उत्तर देत आहेत. परंतु मित्रांनो, पंजाबराव डख हे असे हवामान अभ्यासक आहेत की त्यांनी आजपर्यंत जो जो या ठिकाणी अंदाज व्यक्त केलेला आहे पावसाच्या संदर्भात तो अगदी तंतोतंत या ठिकाणी जुळलेला आहे. गेल्या 5-6 दिवसापासून राज्यभरात ठिकठिकाणी पाऊस पडतोय, अगदी मुसळधार जोरदार पाऊस पडतोय आणि या संदर्भात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी DS न्यूजच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधला होता आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की 30 मे पर्यंत हा पाऊस महाराष्ट्रामध्ये जोरदार पडणार आहे आणि त्यांचा अंदाज हा अगदी तंतोतंत या ठिकाणी खरा ठरलेला आहे. राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. त्या ठिकाणी वर्षभरामध्ये जेवढा पाऊस होत नाही तेवढा अगदी 8 दिवसामध्ये पाण्याची पातळी तेवढी वाढलेली आहे, पाऊस तेवढा या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे पाऊस इतका पडलेला असताना अद्याप जो काही मौसमी पाऊस आहे तो यायचा आहे आणि तो जर पाऊस पडला आणि हाही आता एवढ्या मोठ्या जोरदार पाऊस पडलेला आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात पडलेला आहे, जर असे असेल तर महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडेल का हा शेतकऱ्यांचा गंभीर प्रश्न आहे. आणि जर ओला दुष्काळ पडणार असेल तर नेमका महाराष्ट्रातल्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ पडू शकतो ही सुद्धा शंका अनेकांच्या मनामध्ये आहे. दुसरा भाग असा आहे की जर पावसाळ्याच्या अगोदर म्हणजे मान्सून पूर्व जर 8 दिवसामध्ये इतका जोरदार पाऊस होत असेल आणि शेतातूनही पाणी हटत नसेल, अनेक तलावाला या ठिकाणी पाणी आलेले, अनेक तलाव भरलेले आहेत, बंधारेही भरलेले आहेत, काही बंधारे तर फुटूनही गेलेले आहेत आपण पाहतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आता शेतीमध्ये पाणी साठलेलं असताना वापसे होतील का आणि पेरणी यावेळेस होऊ शकते का हा सुद्धा गंभीर प्रश्न महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. दुसरा भाग असा आहे की पंजाबराव डख यांनी आपल्याला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याशी संवाद साधताना ते बोलले होते की 1-2 तारखेपासून काही दिवस हे सूर्यदर्शन होणार आहे. मग पहिल्या आठवड्यामध्ये जर वापसे झाले असतील, काही भागामध्ये तुरळक पाऊस पडतोय, परंतु त्या भागामध्ये जर वापसा झाला असेल तर शेतकऱ्यांनी पेरणी करणं योग्य आहे का आणि जर ती पेरणी केली तर ती फलदायी ठरेल का, लाभदायक ठरेल की त्याचं नुकसान होईल, असे सुद्धा प्रश्न DS न्यूजच्या या आपल्या कार्यालयामध्ये अनेक शेतकऱ्यांनी प्रश्न फोनद्वारे विचारलेले आहेत. आणि याच प्रश्नांची आणि यापेक्षा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला पंजाबराव डख यांच्याकडून घ्यायची आहेत. त्यांच्याशी आपण संपर्क साधलेला आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे आपल्या प्रश्नाला या ठिकाणी उत्तर देत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू, ऐका.
हॅलो डख साहेब, नमस्कार.
हां बोला.
DS news मध्ये आपलं स्वागत आहे.
हां नमस्कार.
नमस्कार सर. आपण सांगितलेला अंदाज अगदी तंतोतंत जुळतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होतोय, परंतु काही मराठवाडे आहेत, विदर्भ आहे आणि खानदेशातल्या काही पश्चिम महाराष्ट्रासह शेतकऱ्यांचे अनेक फोन DS न्यूजला आलेले आहेत.
हो.
त्यांचं मत आहे की आपण या प्रश्नांचे उत्तर द्यावे की हा जो पाऊस सुरू आहे सध्या, तर हा आणखी किती दिवस अशाच पद्धतीचा जोरदार पाऊस होईल आणि कोणत्या कोणत्या भागामध्ये आणखी पावसाचा जोर कायम राहील, हे लोकांना, शेतकऱ्यांना प्रश्नाचं उत्तर पाहिजे.
हां. हो चालतं ना. हां. शेतकऱ्याला सांगा, आज आहे 27 मे 2025.
हा
आणखीन 28, 29, 30 मे पर्यंत ही पाऊस आहे आणि भाग बदलत पडणार आहे, पण जोराचा पडणार आहे.
हा हा हा
आणि त्याच्यानंतर 1 तारखेपासून ते 7 जूनपर्यंत हवामान कोरडं राहील, पाऊस उघडणार आहे आणि सूर्यदर्शन होणार आहे.
हा बर. आपल्याकडं छत्रपती संभाजी, हा हा सर, हा बोला सर.
संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. मुंबईचा देखील आजच्या दिवसात पाऊस राहणार आहे.
राहणार आहे. याच्यामध्ये आपल्याकडं मराठवाड्यातून छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, beed आणि नांदेड, हिंगोली या शेतकऱ्यांचे फोन आलेले, त्याच्यामध्ये लातूर पण आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे आता ही पेरणी जी आहे, ही नेमकी पेरणी आम्ही किती तारखेपर्यंत करायला पाहिजे?
आता काय झालं, पेरणीची परिस्थिती बघितली तर आता परिस्थिती आहे की शेतामध्ये ना खूप ओल आहे,
हा
जमिनीमध्ये खूप ओल आहे, म्हणजे पेरणी योग्य ओल आहे, पेरणीपेक्षा जास्त ओल आहे.
हा हा
तर मग पेरणी करायला काही हरकत नाही.
हा
त्याच्यानंतर सगळ्यासाठी आनंदाची बातमी, 7 जून नंतर काय होणार आहे, परत सरी सरी चालू होणार आहे.
हा
म्हणजे 7ला पाऊस सुरुवात होईल, 8ला परत वाढत जाईल, 9ला आणखीन वाढत जाईल, 10ला वाढत जाईल आणि 13पासून तर मग 20पर्यंत आणखीन खूप राहील.
हा
मग संपूर्ण महाराष्ट्रातली पेरणी लागवडी होते.
बर बर. डख साहेब, असा एक प्रश्न आहे की कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, नाशिक या भागामध्ये जोरदार पाऊस होतोय आणि आपण दिलेला अंदाज सुद्धा त्या ठिकाणी तंतोतंत जुळतोय.
हो
या भागातल्या शेतकऱ्यांचा फोन आपल्याकडे असा आलाय की हा जर पाऊस मान्सूनच्या अगोदरच इतका पडलेला आहे आणि हा जर पाऊस असाच पडत राहिला तर आमच्याकडं ओला दुष्काळ पडेल का?
हो.
तर महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ राहील का यावर्षी?
सांगायचं झालं परिस्थिती तुम्हाला सांगतो. आतापर्यंत उन्हाळ्यामध्ये ना जे याचं धरण आहे आपलं Pune कडे ते धरण आहे तर उजनी धरण, त्याला म्हणजे 7 TMC पाणी आलं त्याला, म्हणजे असं कधी येत नाही.
हा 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 हो
आणि तुम्हाला सांगतो, आत्ता म्हणजे 2 तासापूर्वी आमच्या गावाला जवळपास 100 मिलीमीटर पाऊस पडला आत्ता आमच्या गावाला पडला आत्ता सध्या.
हा अरे बापरे,
तर हिरवी मी टाकणारच आहे.
बाप. हा हा
तर जवळपास ना 250 ते 300 मिलीमीटर काय काय ठिकाणी पावसाची नोंद झाली. आणि आपल्या महाराष्ट्रात कसं असतं, सरासरी समजा जर beed जिल्ह्यात
हो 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 हा हा
400 मिलीमीटर, 500 600 इतकाच पाऊस पडतोय.
हा
पण 50% पाऊस हे 8 दिवसात पडला.
बरोबर. हो हो
आणखीन तर पावसाळा ऑगस्ट सप्टेंबर खूप पडणार आहे.
हो हो तर मग याचा परिणाम ओल्या दुष्काळामध्ये होईल का काही भागामध्ये?
पेरणीच होते का नाही, कारण की शेतात दुरुस्त होते का नाही.
हा, म्हणजे हाच प्रश्न होता की पेरणी होईल की नाही.
हो, हां, कालच मला ना साताऱ्याकडून फोन आले होते, तर आणखीन तुम्ही म्हणता 3 दिवस पाऊस आहे, तर म्हणले मग आमचे शेतच दुरुस्त होत नाहीत म्हणले.
हा, बरोबर आहे. आणि दुसरा एक प्रश्न आहे, काही भागामध्ये आता सध्या पावसाचं प्रमाण कमी आहे, वापसे पण आहेत आणि त्यांचं मत आहे की जर आम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यात पेरणी केली तर ती पेरणी आमची लाभदायक होईल की नुकसानकारक राहील?
हो, 1 जूनपासून थोडी 6 दिवस उघड देणार आहे, सूर्यदर्शन आहे, पण 7 तारखेला पाऊस यायला पुन्हा राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पडणार, ज्यांना पेरणी केली त्याला जीवदान भेटणार आहे.
हो हो, म्हणजे पेरणी केली पहिल्या आठवड्यात जूनच्या तर फायदाच होईल, जर ती पेरणी योग्य शेती झाली असेल तर.
हो, फायदे सर. हो, आणि आणखीन एक ही एक गोष्ट लक्षात घ्या म्हणा सगळ्यांना.
हा हा हा
आता हे जे पाऊस आहे समजा beed ला जर खूप पाऊस पडला आता हे वाहुनी, आणि beed च्या बाजूला एखाद्या गावाला नाही पडला पाऊस, येणाऱ्या पावसाळ्यात तुमच्या beed ला दररोज पाऊस पडणार, पण त्या गावाला बाजूच्या सोडून देणार, ही परिस्थिती असते.
हा हा, म्हणजे कधी
म्हणजे या पावसाळ्यामध्ये
जर beed ला जास्त पाऊस पडला,
आणि बाजूच्या गावाला नाही पडला 15 मे ते 30 मे दरम्यान,
हा,
तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये beed ला दररोज पडणार, पण त्या बाजूच्या गावाला सोडूनच देणार तेवढा पट्टा असा.
म्हणजे तो दुष्काळी राहणार मग.
हो, म्हणजे 15 मे ते 30 मे दरम्यान ज्या ठिकाणी पाऊस पडतोय तिथं पावसाळ्यात जास्त पाऊस पडतोय, आणि ज्या भागाला सोडून देतं त्याला मग तेवढा 4 महिने सोडूनच देतोय.
मग तो 4 महिने सोडून देणार त्या भागात.
मग त्यांचे फक्त काय होतंय, पेरणी होती, लागवड आहे, त्याचं धन चांगलं येतं एवढंच होतंय, फक्त त्यांची पाण्याची पातळी वाढत नाही.
बर बर बर. मग धन्यवाद डख साहेब, आपण DS न्यूजच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. आपल्याला आणखी शेतकऱ्याला काही सूचना करायची असेल तर DS न्यूजच्या माध्यमातून आपण काय कराल?
शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी 3 दिवस
हॅलो,
30 तारखेपर्यंत, 1 तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे 6 जूनपर्यंत.
हा
तुम्ही 1 ते 6च्या दरम्यान तुम्ही शेतीचे कामे करून घ्या.
हा, हॅलो,
कंपनीचं योग्य बियाणं आपल्या पाहुण्याला, नातेवाईकाला ज्या कंपनीच्या बियाणाला उतार आला ते बियाणं निवडा, खताचं नियोजन करा.
हा
आणि यंदा लवकर पेरणी होणार आहे म्हणून यंदा पिकाला देखील चांगलं उत्तर येणार आहे.
हा,
सगळ्यासाठी यावर्षीच्या शुभेच्छा देतो सगळ्यांना, शेतकऱ्यांना.
धन्यवाद धन्यवाद डख साहेब. आपण DS न्यूजला एक संपर्क साधला, संवाद साधला आणि शेतकऱ्यांच्या जे काही प्रश्नाचे उत्तर आपण दिले त्याबद्दल DS न्यूजच्या वतीने मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण पाहिलं की हवामान अभ्यासक Panjabrao dakh यांनी आपल्या वेगवेगळ्या प्रश्नांना या ठिकाणी उत्तर दिलेत, परंतु एका प्रश्नाला उत्तर देत असताना एक गंभीर मुद्दा त्यांनी सांगितलाय, तो असा आहे की 30 मे पर्यंत ज्या भागामध्ये सध्या पाऊस होतोय आणि त्याच्या आजूबाजूच्या गावामध्ये जर पाऊस होत नसेल 30 मे पर्यंत तर निश्चितपणे पुढच्या 4 महिने त्या भागामध्ये पाऊस होणार नाही. म्हणजे ज्या भागामध्ये पाऊस पडलाय त्याच भागामध्ये पुन्हा या पावसाळ्यामध्ये पाऊस पडेल अशी सुद्धा अंदाज हा Panjabrao dakh यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, अनेक प्रश्न आपले आहेत, त्याचं उत्तर आपण Panjabrao dakh यांच्याकडून घेतोय. ते सामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी उत्तर देण्याचा सातत्यानं प्रयत्न करतायत आणि मीही आपल्याला या ठिकाणी सांगेल की पहिल्या आठवड्यामध्ये जी आपण पेरणी करत असाल ती पेरणी Panjabrao dakh यांनी सांगितलेल्या सूचनानुसार जर आपण केली तर निश्चितपणे ती फलदायी ठरणार आहे, तिचा लाभ आपल्याला होणार आहे. परंतु त्यानंतर जर वेळ गेला तर मात्र अनेकांना पेरणी सुद्धा करता येणार नाही, अशी स्थिती राज्यामध्ये निर्माण होईल असं सुद्धा Panjabrao dakh यांनी सांगितलं. जर यावर्षी अनेक भागामध्ये जर पेरणीच झाली नाही तर त्या ठिकाणी ओला दुष्काळ आहे असं समजायला काही आपल्याला हरकत नाही, हा सुद्धा अंदाज या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा आहे. शेवटी निसर्ग आहे, हवामान बदलतं, त्या पद्धतीनं अनेक वेळा काही हवामानामध्ये बदल होतील, पावसामध्ये बदल होईल, त्याचा सुद्धा अंदाज आपण हवामान अभ्यासक Panjabrao dakh यांच्याकडून आपण घेऊ आणि तो DS न्यूजच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण पोहोचू. मित्रांनो, ही माहिती पाहिल्यानंतर आपल्याही मनामध्ये आणखी काही प्रश्न उपस्थित झाले असतील तर निश्चितपणे या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये आपले प्रश्न त्या ठिकाणी आपण उपस्थित करा. या प्रश्नांचे उत्तर आपण हवामान अभ्यासक Panjabrao dakh यांच्याकडून घेण्याचा पुन्हा प्रयत्न करू आणि पुन्हा दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ती माहिती आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, ही माहिती मला महत्त्वाची वाटली, मी आपल्यासमोर दिली आणि Panjabrao dakh यांनी आपल्याशी या ठिकाणी संवाद साधला, त्यांचे सुद्धा मी DS न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली त्याबद्दलच्या प्रतिक्रिया आपल्या तात्काळ द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया संपूर्ण देशभरातून असतात, ते अत्यंत अभ्यासू असतात, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाचे असतात. मित्रांनो, ही माहिती व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, शेतकरी बांधवांना शेअर करा आणि दिलेल्या सूचनांचं आपणही पालन करा. DS न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.